Yoddha Express News Live, Dhule. सर्वांना जाहीर आव्हान. नाव आदित्य पंकज खरे, पत्ता नकाणे रोड, प्रमोद नगर सेक्टर दोन, देवपूर, धुळे, महाराष्ट्र. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तालुका हवेली, जिल्हा पुणे, वाघोली येथून बेपत्ता आहे. फिरायला बाहेर चाललो आहे, मित्र नामे सिद्धेश पाटील याला सांगून बाहेरगावी फिरायला जात आहे असे सांगून राहते रूममधून कुठेतरी निघून गेला आहे. तो अद्यापपर्यंत घरी आलेला नाही. त्याचा शोध होऊन मिळणे विनंती. आदित्य हा एका मोठ्या चक्रव्यूहात अडकला आहे की त्याला अडकवण्यात आले की तो स्वतःहून फसला, हा मोठा प्रश्न आहे. प्रशासनाने हे प्रकरण वेळीच तपास करून सत्य परिस्थितीच्या मुळशी जाऊन शोध घेणे आवश्यक आहे. अन्यथा या आदित्यसारखे असे कित्येक आदित्य या चक्रव्यूहात अडकण्याची शक्यता आहे. हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एक असहाय्य आईबापाला त्यांचा मुलगा शोधण्यास मदत होईल असे सांगून दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता राहते रूममधून वाघोली येथून कुठेतरी निघून गेला आहे. तो सोबत त्याची कपड्याची बॅग घेऊन गेलेला आहे. तो परत रूमवर आलेला नाही. कोणाला आढळल्यास खालील नंबरवर संपर्क करावा: नऊ नऊ दोन तीन दोन तीन नऊ सात पाच सात. आदित्य पंकज खरे हा अठरा वर्ष तीन दिवसाचा तरुण धुळे जिल्ह्यातील नकाणे रोड, प्रमोदनगर सेक्टर दोन, देवपूर येथील रहिवासी आहे. त्याचे वडील पंकज प्रकाश खरे हे धुळ्यात फोटोग्राफीचा व्यवसाय करतात. आदित्य पुणे येथील शहराच्या वाघोली भागातील एस पी एम कॉलेजमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत होता. गेल्या सहा महिन्यांपासून तो बेपत्ता आहे. आदित्य यांचा शेवटचा फोन सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरत शहरातून आलेला होता. त्या दिवसानंतर मुलाजवळील कुटुंबीय अतिशय चिंतित झाले. कुटुंबियाच्या तक्रारीनुसार आदित्य आपल्या मित्रांसोबत वाघोली परिसरातील गुलमोहर पार्क लिटिल चॅम्प स्कूलजवळ राहत होता. अल्पावधीतच तो न वेळ दिसल्याने घरच्यांनी वाघोली पोलीस स्टेशनमध्ये गैरहजर अर्ज नोंदविला आहे. पोलीस तपासात सुरतमधील स्पष्ट दिशादर्शक मिळालेले नाही. आदित्यविषयीची माहिती उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे असे पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे. कुटुंबियांच्या सांगण्यानुसार आदित्य स्वभावतः अतिशय शांत, कर्तबगार व अभ्यासक्त विद्यार्थी असून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन किंवा दैनंदिन वेगळेपण आढळलेले नाही. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या कुटुंबियांशी संपर्काशिवाय त्रुटी होऊ द्यायची नाही असे पोलीस प्रशासनाकडून उच्च दर्जाचे म्हणणे सांगितले जाते. याशिवाय तक्रारीनंतर लगेच मोठ्या प्रमाणात शोध पाहिला जातो असा योजनाबद्ध प्रतिसाद देखील आवश्यक आहे. प्रत्यक्षात त्यांना बरेच दिवस पाहिलेले नसल्यामुळे आम्ही परिसरातील सर्व घरांमध्ये तपशिलाने बोलत आहोत व सामाजिक रचनाजाळ्यांचा वापरही शोधात रोखलेला आहे. पोलीस व वटसृष्टीला सहकार्य केले जात आहे. वाघोली पोलीस स्टेशनकडून डी पी गोगाव, पोलीस हवालदार. या घटनेमध्ये पालक, शासकीय यंत्रणा, शिक्षण संस्था व सामाजिक जबाबदारी यांची चर्चा जोरात होत आहे. पुणे येथील कॉलेजामध्ये विद्यार्थ्यांच्या देखभालीसाठी संस्थात्मक उपाययोजना प्रभावी आहेत का? त्यांच्या त्वरित शोधासाठी काय यंत्रणा कार्यरत आहेत? या प्रश्नावर चर्चा सुरू आहे.
आदित्य यांचा शेवटचा फोन सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरत शहरातून आलेला होता. त्या दिवसानंतर मुलाजवळील कुटुंबीय अतिशय चिंतित झाले. कुटुंबियाच्या तक्रारीनुसार आदित्य आपल्या मित्रांसोबत वाघोली परिसरातील गुलमोहर पार्क लिटिल चॅम्प स्कूलजवळ राहत होता. अल्पावधीतच तो न वेळ दिसल्याने घरच्यांनी वाघोली पोलीस स्टेशनमध्ये गैरहजर अर्ज नोंदविला आहे. पोलीस तपासात सुरतमधील स्पष्ट दिशादर्शक मिळालेले नाहीत. आदित्यविषयीची माहिती उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे, असे पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे. कुटुंबियांच्या सांगण्यानुसार आदित्य स्वभावतः अतिशय शांत, कर्तबगार व अभ्यासक्त विद्यार्थी असून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन किंवा दैनंदिन वेगळेपण आढळलेले नाही.